श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पुढील संकेत सांगतात की लवकरच तुमच्याकडे पैसा येणार आहे आणि तुम्ही धनवान होणार आहात. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण शकूनशास्त्रात सांगितलेले काही संकेत जाणून घेणार आहोत. या शास्त्रामुळे तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये धनाचा लाभ, पैशाचा लाभ होणार आहे. शकूनशास्त्र हे एक पौराणिक आणि प्राचीन शास्त्र आहे. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तसेच आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचा अभ्यास आणि विचार हे शकूनशास्त्र करते, त्याच्यात सांगितलेलं सुद्धा आहे. तर आज आपण जे काही संकेत जाणून घेणार आहोत ते जर तुमच्यासोबत घडत असतील तर त्याच्यामुळे तुमच्याजवळ पैसा येऊन महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळणार आहे. तर चला आपण जाणून घेऊया काही संकेत. पहिला, शकूनशास्त्रानुसार पैशाची देवाणघेवाण जेव्हा तुम्ही करत असाल तेव्हा पैशाची देवाणघेवाण करताना तुमच्या हातातून पैशांची काही नाणी किंवा नोटा हातामधून खाली पडल्या तर हा एक शुभ संकेत मानला जातो आणि भविष्यामध्ये तुम्हाला पैशाचा लाभसुद्धा होण्याची शक्यता वाढते. दुसरं, तुम्ही जर का एखादे महत्त्वाचे काम करण्यासाठी घराबाहेर पडत असणार तेव्हा जर का तुम्हाला पिवळा रंग परिधान केलेली एखादी लहान मुलगी म्हणा, कुमारिका मुलगी दिसली तर हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. तिसरं, तुमच्या तळहाताला सतत खाज वाटत असेल, तुमचा जो तळहात आहे ना, डावा हात, त्याला जर तुमच्या हाताला सतत खाज सुटत असेल तर हा सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात धनलाभाचा मोठा संकेत मानला जातो. चौथं, शुक्रवारी जर का तुम्हाला केसरी रंगाची गाय दिसली तर तुम्ही समजून जा तुमच्या तुम्हाला धनप्राप्ती योग सुरू झालेला आणि तुम्हाला त्या काळात धनप्राप्ती होऊ शकते. पाच, एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये जर का त्या व्यक्तीला मुंग्या दिसत असतील किंवा त्यांच्या घरामध्ये मुंग्या येत असतील तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम आशीर्वाद असतो आणि माता लक्ष्मी त्या घरामध्ये नेहमी वास करते. सहावं, स्वप्नामध्ये जर का एखाद्या व्यक्तीला बघा, एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये जर का साप येत असतील आणि त्यातल्या त्यात पांढऱ्या रंगाचा साप जर येत असेल आणि त्या साप स्वप्नामध्ये जर तुम्हाला चावत असेल, असे स्वप्नामध्ये जर तुम्हाला काही दिसले तर हा सुद्धा धनप्राप्तीचा योग असे म्हटले जाते. पाच सहा, रस्ता ओलांडता जर का मुंगूस आडवा आला, म्हणजे तुम्ही रस्त्याने कुठे बाहेर जात असता आणि तो रस्ता ओलांडताना म्हणा मुंगूस तुमचा रस्ता आडवा करून गेला, म्हणजे तो गेला आडवा, तर समजून जा की तुमच्या धनप्राप्ती योग जवळ आलेला आहे. मित्रांनो, हे सगळे संकेत शकूनशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि शकूनशास्त्र हे आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टीचा विचार करून, अभ्यास करून सांगितले जाते. त्यामुळे जर असे संकेत तुमच्यासोबत घडत असतील, वरीलपैकी कुठलेही संकेत जर तुमच्यासोबत घडत घडत असतील तर समजून जा की तुम्हाला धनप्राप्ती होऊन तुमच्याकडे लवकरच पैसा येणार आहे. श्री स्वामी समर्थ.